माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. आपल्या शेतकरी बांधवांसाठी एक अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. पुढील 48 तास अतिशय महत्त्वाचे, तसेच महाराष्ट्रासह 16 राज्यामध्ये हाय अलर्ट, मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. भारतीय हवामान विभागाने पुढील 48 ते 72 तासासाठी उत्तर, पश्चिम आणि मध्य भारतासाठी अतिमुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. देशभरातील तब्बल 16 राज्यांमध्ये हाय अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. हवामान खात्याच्या या नव्या इशाऱ्यामुळे नागरिकांमध्ये चिंता वाढली आहे. कोणकोणती राज्य हाय अलर्टवरती आहेत ते आता आपण पाहूया. भारतीय हवामान खात्याच्या ताज्या अंदाजानुसार पुढील 2 ते 3 दिवस उत्तर पश्चिम भारतात आणि पुढचे 4 ते 5 दिवस मध्य भारतात अतिवृष्टी होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. अलर्टमध्ये समाविष्ट राज्ये: उत्तर पश्चिम भारत, पंजाब, हरियाणा, चंदीगड, दिल्ली, जम्मू, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, उत्तर प्रदेश. मध्य भारतामध्ये मध्य प्रदेश, छत्तीसगड. पूर्व भारत व ईशान्य भारत: झारखंड, ओडिसा, नागालँड, मणिपूर, मिझोरम, त्रिपुरा. दक्षिण भारत: तटीय कर्नाटक. पश्चिम भारत: महाराष्ट्र, राजस्थान या राज्यांचा समावेश होतो. महाराष्ट्रात पावसाचा येलो अलर्ट, नागरिकांना सतर्कतेचा सल्ला. महाराष्ट्रात कोकणात विशेषतः रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर विदर्भात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्येही पावसाचा जोर कायम राहणार आहे. गेल्या काही दिवसात पावसामुळे महाराष्ट्रात अनेक ठिकाणी मोठे नुकसान झाले आहे. नागपूर जिल्ह्यात घरामध्ये पाणी घुसण्याच्या घटना घडल्या, तर गडचिरोली जिल्ह्यात तब्बल 6 तालुके मुख्यालयाशी तुटले होते. आता पुन्हा एकदा विदर्भात पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे.